लेणी परिसरातील बौद्ध कुटीला अतिक्रमणाच्या नावाखाली दिलेल्या नोटीस प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांनी नाराजी व्यक्त करत थेट महायुती सरकारवरती गंभीर आरोप केले आहेत.
बुद्ध लेणीचे अतिक्रमण पाडावे म्हणून अत्यंत चुकीची नोटीस पोलीस प्रशासनाकडून आलेली आहे. मी स्वतः या फार वादात न जाता माझी राज्य सरकारला अशी विनंती आहे की बुद्ध लेणीच्या पायथ्याशी म्हणजे विशुद्धानंद बोधी भंतेजी आदरणीय आणि आदरणीय उपाली पंडित भंतेजींनी साठ वर्षापूर्वी बुद्धविहार आणि विपश्यना केंद्र निर्माण केलेलं आहे. दरवर्षी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त तिथे लाखो लोक येतात आणि रोज हजारो लोक त्या विहारात दर्शनासाठी येतात. तिथं हजारो लोकांच्या, लाखो बौद्ध बांधवांच्या आस्था जुडलेल्या आहेत. अशा ठिकाणाला शासनाने तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यायचा, पर्यटन स्थळ म्हणून घोषित करायचा आणि त्याचा विकास करायचा, ही शासनाची भूमिका असायला पाहिजे. आज तिथे जागा कोणाची हे फार महत्त्वाचं नाही आहे. त्या जागेमुळे कोणाला अडथळा आहे का तेही नाही, कारण ऐतिहासिक बौद्ध लेण्याच्या पायथ्याशी असलेली जागा आहे, सुंदर ते ठिकाण आहे. बुद्ध लेणीला पाहण्यासाठी जाणारे लोक तिथे क्षणभर त्या विहारात विसा विसावतात, तथागत भगवान बुद्धाचं दर्शन करतात आणि एक छान परिसर डेव्हलप झालेला आहे. शासनाने तो परिसर डेव्हलप करण्याच्या ऐवजी त्याला पाडण्याची नोटीस देणं ही अत्यंत निंदनीय बाब आहे, खेदजनक बाब आहे. त्या नोटिशीचा मी तीव्र निषेध करतो.
एकीकडे मुख्यमंत्री अ, चिवरदान करतात, अ, अ, भंतेजींचा सन्मान करतात आणि दुसरीकडे शासनामार्फत ही नोटीस बजावली जाते. कसं बघता याच्याकडे?
नाही नाही आठ दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या वर्षा ह्या शासकीय निवासस्थानावर वर्षावास दिनानिमित्त भिक्खू संघातील काही भिक्खूंना भोजनदान दिलं आणि मी किती बौद्ध धर्मियाच्या बद्दल माझ्या मनात किती प्रेम आहे, मी किती त्यांचा आदर करतो हे एकीकडे मुख्यमंत्र्यांनी दाखवायचं आणि दुसऱ्या आठ दिवसामध्ये ऐतिहासिक वारसा लावले लाभलेल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जी साठ वर्षापासून बुद्धविहार आणि विपश्यना केंद्र आहे ते पाडण्याची नोटीस देणं हा प्रकार अत्यंत हास्यास्पद आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्याला ही संधी आहे. त्यासोबतच या जिल्ह्यातील, या शहरातील राजकारणी, या जिल्ह्याचे पालकमंत्री या माननीय सत्तार सेठ, जिल्ह्याचे बहुजन कल्याण मंत्री राज्याचे आपले अतुलजी सावे साहेब, आमदार संजयजी शिरसाट साहेब, आमदार जयस्वाल साहेब, खासदार संदीपानजी भुमरे साहेब, खासदार कल्याण काळे साहेब, या सगळ्यांनी मिळून आता मुख्यमंत्र्यांना भेटून ती जा आपण म्हणतात सब सब भूमी गोपालकी, तशी सगळी जमीन ही शासनाची जमीन आहे. त्याच्यामुळे शासनाने ठरवलं तर ते एका एका सेकंदात ती आदरणीय विशुद्धानंदजी भंतीजीच्या ट्रस्टला देऊ शकतात आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून तिथं पर्यटन स्थळाचा दर्जा देऊन आता ही संधी आहे शासनाला की शासनाने माझं किती बौद्ध समाजाप्रती, बौद्ध भिक्खूप्रती किती प्रेम आहे ही दाखवण्याची आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबाला संधी आहे की त्यांनी या आठ दिवसामध्ये या तीर्थ या आपल्या बुद्धभूमीला, बुद्ध लेण्या परिसराला जे विशुद्धानंद बोधी भंतेजीनं जे व विहार उभं केलं आहे, उपासना केंद्र उभं केलं आहे, त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यायचा. आणि जसं मागच्या आठवड्याभरापूर्वी मी कोणाला दिले त्याच्याबद्दल अजिबात नाराज नाही, मी आनंदच व्यक्त करील. जसं हिंदूच्या तीर्थक्षेत्रासाठी तीनशे पाच कोटीचा निधी जाहीर केला, तसंही आमच्या ह्या बौद्ध तीर्थक्षेत्रात जाहीर करावं आणि इथेही एक शंभर कोटीचा निधी देऊन त्वरित इथे काम सुरू करावे, जेणेकरून मराठवाडा आणि मराठवाड्याच्या आजूबाजूचे जिल्हे जे आहेत ते नेहमी या बुद्धविहारामध्ये येतात आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त तर लाखो लोक येतात. तर हे पर्यटन पर्यटन क्षेत्र, तीर्थक्षेत्र, बौद्ध तीर्थक्षेत्र म्हणून जाहीर करावं. जे आणि या ठिकाणी आपल्या देशातील नाही तर देशविदेशातील भिक्खू, देशविदेशातील उपासक जे लेणी बुद्ध लेणीला भेट देण्यासाठी येतात ते आवर्जून या विहारात येतात, तिथे दर्शन घेतात. त्याच्यामुळे हे ऐतिहासिक दर्जा बघता या आणि या विहाराचं महत्त्व बघता राज्य शासनाने त्वरित याला पर्यटन क्षेत्राचा दर्जा द्यावा आणि राज्य शासनाच्या निधीतून याचा विकास व्हावा अशी माझी जाहीर मागणी आहे.